मुंबई ऑर्गॅनिकली महाराष्ट्रावर अवलंबून आहे.
आपण आता मराठीचं राजकारण केलं नाही तर आपलं काय नुकसान होईल?
समझ सकते हैं लेकिन बात नहीं कर सकते, तर तुम्ही त्याला जगू द्याल.
मुंबईचा महापौर हा मराठीच का झाला पाहिजे?
मराठी समाजाचं भाजपवरचं प्रेशर टॅक्टिक आहे. हे शहर रक्तपात झाल्यानंतर आणि बलिदान केल्यानंतर ज्या माणसांनी मिळवलं त्यांचा भावनिक सुद्धा हक्क नाहीये का? या देशाला राष्ट्रभाषा नाहीये.
याला जबाबदार हे त्या त्या काळातले राजकारणी आहेत.
निश्चितपणाने. ओवेसी हैदराबादमध्ये तेलुगूत बोलतो, इथे येऊन तो उर्दू झाडतो आपल्यावर, पण त्याच्या राज्यात त्याची हिंमत होत नाही.
हो.
आणि मराठी माणूस राहिला नाही तर महाराष्ट्र आणि महाराष्ट्र धर्म राहणार नाही.
ही लढाई फक्त मुंबईपुरती मर्यादित नाहीये किंवा मराठी भाषेपुरती पण आता मर्यादित आहे असं म्हणता येणार नाही.
महाराष्ट्राचे तुकडे होण्याचा धोका नितांत आहे. भाषा केवळ प्रेमापोटी जपावी असं आमचं म्हणणंच नाही. भाषेवर पोट चालेल. भाषा संधी आणि सक्तीशिवाय वाढत नाही.